विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस. आज आपण एकूण बारा जिल्ह्यांचे अपडेट बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर सुरुवातीला बघू सी पी मुंबई. ही अपडेट दुपारी साडेबारा वाजताची आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई सिटीसाठी आतापर्यंत सव्वीस हजार पाचशे ऐंशी प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर बघू पुणे शहर. पुणे शहरला आतापर्यंत पस्तीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस प्लस अर्ज आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सकाळी दहा वाजताची आहे. वेळ वाया न घालवता समोरचे जिल्हे बघूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक आहे कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले, तर बघूया लाईव्ह अपडेट्स. विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक आहे सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस. आज आपण टोटल बारा जिल्ह्यांचे अपडेट बघणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला मुंबई शहर पोलीसचं बघूया. मुंबई शहरसाठी एकूण जागा आहे चोवीसशे एकोणसाठ आणि आतापर्यंत एक लाख सव्वीस हजार पाचशे ऐंशी अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट दुपारी बारा वाजून तीस मिनिटाची आहे. त्यानंतर बघू पुणे शहर पोलीस. येथे एकूण सतराशे तेहतीस जागा आहेत. येथे आतापर्यंत पस्तीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सकाळी दहा वाजताची आहे. त्यानंतर बघू लातूर एस पी पोलीस. येथे एकूण तीस जागा आहेत. आतापर्यंत नऊशे चोवीस प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही दुपारी दोन वाजताची अपडेट आहे. यवतमाळ एस पी पोलीस. येथे एकूण दीडशे जागा आहेत. आतापर्यंत सहा हजार तीनशे एकाहत्तर अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट एक वाजून दहा मिनिटाची आहे, दुपारी एक वाजून दहा मिनिटं. त्यानंतर बघू मुंबई लोहमार्ग म्हणजे मुंबई रेल्वे. येथे एकूण सातशे त्रेचाळीस जागा आहेत. आतापर्यंत अकरा हजार आठशे पंचेचाळीस अर्ज आले आहेत. ही अपडेट सव्वा एक वाजताची आहे दुपारी. त्यानंतर बघू मीरा भाईंदर पोलीस. येथे एकूण आठशे चाळीस जागा आहेत. आतापर्यंत चौदा हजार सहाशे सतरा प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट सकाळ सकाळची आहे. त्यानंतर बघू वर्धा पोलीस. येथे एक एकूण एकशे चौतीस जागा आहेत. आतापर्यंत सत्तावीसशे प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर बघू नागपूर सिटी. येथे एकूण पाचशे पंच पंच्याण्णव जागा आहेत. आतापर्यंत सतरा हजार सहाशे प्लस अर्ज आले आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघू कारागृह पोलीस. सुरुवातीला नागपूर प्रिजन. नागपूर प्रिजनच्या एकूण एकशे तीस जागा आहेत. तेथे आतापर्यंत चौवेचाळीस हजार पाचशे नव्वद प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट दुपारी एक वाजताची आहे, म्हणजे सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजताची आहे. त्यानंतर पुणे प्रिजन. येथे एकूण एकशे तीस जागा आहेत. आतापर्यंत अठ्ठेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णव प्लस अर्ज आले आहेत. ही अपडेट दुपारी एक वाजून दहा मिनिटाची आहे, म्हणजे पुणे प्रिजनसाठी अठ्ठेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णव अर्ज आले आहेत. त्यानंतर बघू चालक पोलीस शिपाई, पोलीस ड्रायव्हर. पुणे सिटी चालकसाठी एकशे पाच जागा आहेत. येथे आतापर्यंत वीस हजार आठशे पस्तीस अर्ज आले आहेत. ही अपडेट दुपारी दोन वाजून दहा मिनिटाची आहे. त्यानंतर शेवटचं बघूया S R P F police.
त्यामध्ये एस आर पी एफ गट क्रमांक वीस वरणगावसाठी येथे एकूण जागा आहेत दोनशे एक्याण्णव आणि आतापर्यंत सदोतीस हजार प्लस अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही वरणगावची अपडेट सकाळची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक होता कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले. आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडलाच असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.